ठाणे ग्रामीण पोलीस विभाग अंतर्गत 119 पदांची नवीन पोलीस भरती. ठाणे ग्रामीण पोलीस विभागात 119 पदांची भरती 5 मार्चपासून ऑनलाईन पद्धतीने सुरू झाली होती. 31 मार्च 2024 रोजी या भरतीच्या अर्जाची अंतिम तारीख होती. यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड पथक यांच्यासाठी 86 पदं, महिला पोलिसांसाठी 33 पदं असे एकूण 119 पदांची भरती 19 तारखेला मौलाना आझाद स्टेडियम येथे नियोजित करण्यात आली आहे. विविध पदांसाठी ठाणे ग्रामीण पोलीस दलात भरती प्रक्रिया ही येत्या 19 जूनपासून सुरू होणार असून 119 पदांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. यामध्ये 7019 उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले असून यामध्ये 1015 महिलांचे अर्ज प्राप्त झाले तर पुरुषांचे 6004 अर्ज प्राप्त झाले आहेत. 19 जूनपासून मुंब्रा या ठिकाणी मौलाना अबुल कलाम आझाद स्टेडियम येथे ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. या संदर्भात आज ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉ.डी.एस. स्वामी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. तसेच जे उमेदवार येतील त्यांची गैरसोय होणार नाही याची संपूर्ण काळजी घेतली जाणार असल्याची माहिती दिली आहे. या भरती प्रक्रियेमध्ये शारीरिक चाचणी पार पडणार आहे. सध्या पावसाचे दिवस आहेत म्हणून 100 मीटरचा जो ट्रॅक आहे त्या ठिकाणी पूर्णपणे वॉटरप्रूफिंग करण्यात येणार आहे. जे उमेदवार मध्यरात्री येतील किंवा पहाटे येतील त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात येणार असल्याची माहिती डॉ.डी.एस. स्वामी यांनी दिली आहे. तसेच काही अडचणी होऊ नये यासाठी ॲम्ब्युलन्स देखील ठेवण्यात येणार आहे. तसेच कोणत्या उमेदवाराला काही शंका असतील तर तातडीने त्या शंकाचं निरासन करणार आहे. ठाणे ग्रामीण पोलीस दलातील भरती प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी ठाणे ग्रामीण पोलीस दल सज्ज झाले आहे.
जिल्ह्यामध्ये एकंदरीत 119 पदांची ही पोलीस भरती आहे. त्यामध्ये 7019 उमेदवारांचे अर्ज प्राप्त आहेत. ह्यामध्ये एकूण 1015 महिलांचे अर्ज प्राप्त आहेत. त्या अनुषंगानं ही भरती जी आहे ती 19 जूनपासून सुरुवात करण्यात येणार आहे आणि ती 1 जुलैपर्यंत ही फिजिकल एक्झामिनेशनची भरती चालेल. ह्याच्यामध्ये जे आहे ते उमेदवार जे या ठिकाणी येणार आहेत त्यांच्यासाठी ही जी परीक्षा आहे, ही फिजिकल एक्झामिनेशन जी आहे ती शारीरिक चाचणी ही मुंब्रा या ठिकाणी मौलाना अबुल कलाम आझाद स्टेडियम जे आहे TMC Thane municipal कॉर्पोरेशनचं, त्या ठिकाणी ही आयोजित करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी सिंथेटिक ट्रॅक आहे, त्याच्यामुळे पावसाचा ट्रॅकवरती परिणाम होऊन विद्यार्थ्यांना, उमेदवारांना त्रास होणार नाही या अनुषंगानं त्या ठिकाणी ते नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये आम्ही उमेदवार जे येणार आहेत त्यासाठी 100 मीटरचा जो ट्रॅक आहे त्या ट्रॅकवरती पण आम्ही चिखल पडू हो, पावसाने चिखल होऊ नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी पूर्ण वॉटरप्रूफिंग आम्ही त्याचं करत आहोत. त्याचबरोबर उमेदवार जर समजा मध्यरात्री आले किंवा पहाटे आले तर उमेदवारांना त्या ठिकाणी आतमध्ये आपण त्या ठिकाणी टेंट टाकून त्या ठिकाणी त्यांना बसण्याची, राहण्याची त्या ठिकाणी आपण व्यवस्था करत आहोत. त्या ठिकाणी जे आहे ते उमेदवारांना कुठलीही अडचण होऊ नये, जर समजा कुठल्या मेडिकल फॅसिलिटीज असेल तर आपण ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी ठेवत आहोत आणि अशा प्रकारच्या सर्व सुविधा ज्या आहेत त्या उमेदवारांना आपण देत आहोत. त्याचबरोबर उमेदवारांनी जर समजा दोन वेगवेगळ्या पदांकरिता जर काही अर्ज केले असतील, वेगळ्या युनिटला सुद्धा केले असतील आणि त्यांची त्या ठिकाणी फिजिकल एक्झामिनेशन झाली असेल तर त्यांना पुन्हा आपण 4 दिवसानंतर आपण आपल्या ठिकाणची त्यांना तारीख देणार आहोत. म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचं शारीरिक त्रास कुठलाही होऊ नये अशा प्रकारचं आपण या ठिकाणी नियोजन करत आहोत. त्याचबरोबर अशा प्रकारच्या कुठल्याही त्यांना जर काही शंका असतील, उमेदवारांना सुद्धा काही त्याच्यामध्ये काही अडचण असतील तर त्यांनी raunak.saraf@mahait.org याच्यावरती ते ईमेल करू शकतात. आणि एकंदरीत जे आहे ते ही भरती जी आहे ती पूर्णपणे निष्पक्षपणे, कुठल्याही याच्यामध्ये काही याच्यात गैरप्रकार जे आहेत असे कुठलेही होणार नाहीत ह्या पूर्ण अनुषंगानं अतिशय काळजी घेऊन काटेकोरपणे अशी प्रकारची ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. आणि त्या ठिकाणी मुंब्र्यामध्ये जे आहे ते महत्त्वाच्या रेल्वे स्टेशनपासून ते आम्ही फॅसिलिटेशन सेंटर करत आहोत. उमेदवारांना त्या ठिकाणी कुठलीही अडचण येणार नाही. रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त, त्याचबरोबर मुख्य ज्या ठिकाणी एक्झामिनेशन आहे त्या ठिकाणी बंदोबस्त राहील आणि पूर्ण उमेदवारांचं जे आहे ते पूर्ण आवेदनपत्र याची पूर्ण छाननी करून योग्य पद्धतीनं आणि त्यांनी जे काही त्यांना दिलेल्या अटी शर्ती पाळून या ठिकाणी सगळ्या जे आहेत ते भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जाणार आहे. त्याच्यामुळं सगळ्या उमेदवारांनी अशा प्रकारची कुठलीही काळजी करण्याचं काही कारण नाही. योग्य प्रक्रिया राबवली जाईल. त्याचबरोबर त्यांच्या कुठल्या शंका असतील त्या शंकांचं पूर्णपणे निरसन केलं जाईल आणि पावसाची मुळे अशा प्रकारची कुठलीही अडचण येणार नाही. आणि जर समजा त्या ठिकाणी कुठली अडचण वाटली त्यांच्या इव्हेंटला तर त्यांचा इव्हेंट जो आहे तो योग्य त्यांना वेळ देऊन, योग्य तारीख देऊन त्या ठिकाणी प्रक्रिया ही राबवण्यात येईल. धन्यवाद.